राशींचा खरंच आपल्या जीवनावरती खरंच प्रभाव होतो का, किंवा राशींमुळे आपल्या जीवनावरती त्याचा काय परिणाम होतो? तर नक्कीच राशीबद्दल आपण आज बोलतोय. तर राशींचा खरंच आपल्या जीवनावरती परिणाम कसा होतो? तर आपण जसं आपला महत्त्वाचा मोबाईल नंबर, आपलं झालेलं शिक्षण, तर शिक्षणाप्रमाणे आपल्याला नोकरी हवी असते. त्यामुळे आपलं असणारं आयडेंटिटी म्हणजे काय की शिक्षण, आपण कुठले शिक्षण घेतलं आहे की आपली डिग्री काय आहे, त्याचप्रमाणे आपला राहणारा पत्ता, जन्म ठिकाण किंवा आपल्या अंगीकृत असणारी कला जेवढी महत्त्वाची असते त्याचप्रमाणे येणारा भविष्य किंवा येणारा काळ आपला कसा असेल किंवा आपल्या कुठल्या ठिकाणी नोकरी लागेल किंवा कुठे आपली नोकरी असेल, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपली महत्त्वाचे भाग धार्मिक कार्य किंवा शास्त्रीयमध्ये काय सांगितलेलं आहे, तर आपली मूळ असणारी राशी, लग्न राशी नव्हे, आपली जी चंद्र राशी आहे ती चंद्र राशी कुठली आहे त्या राशीप्रमाणे संपूर्ण गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतो. आता राशीचा विचार आपण करतोय तर नक्कीच राशींचा विचार करत असताना आज आपण जाणून घेणार आहोत वृश्चिक राशीबद्दल. आत्तापर्यंत आपण 7 राशींबद्दल जाणून घेतलंय. एक मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या आणि तुला राशीबद्दल. आत्ता आपण जाणून घेणार आहोत वृश्चिक राशीबद्दल. तर वृश्चिक राशी ही कशी आहे, तर ही राशी आहे जलतत्वाची राशी आहे, स्थिर राशी आहे. या राशीचा स्वामी कोण आहे? एक मंगळ. मंगळ जो आहे तो दोन राशींना रिप्रेझेंट करतो, एक मेष राशीला आणि दुसरं वृश्चिक राशीला. आणि याच ग्रहांच्या दोन राशी असून यांचे तत्व वेगवेगळे आहेत. एक तत्व म्हणजे अग्नितत्वाची राशी कुठली आहे, तर ती अग्नितत्वाची राशी म्हणजे मेष राशी, आणि जलतत्वाची राशी कुठली आहे तर ती राशी म्हणजे वृश्चिक राशी. मुळात जलतत्वाची जरी राशी असेल तर आपण पाहायला गेलं तर अग्नीमध्ये जेवढी तीव्रता असते त्याचप्रमाणे जलामध्ये म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा तेवढीच अग्नीची तीव्रता पाहायला आपल्याला मिळते. कारण की हे स्थिर राशी आहे. जलतत्वाची जरी राशी असेल तर आपण जलतत्वाच्या राशी पाहताना आपण म्हणतो की वाहणारं पाणी असेल किंवा सतत सांडणारं पाणी असेल तर असं पाणी नव्हे तर स्थिर पाणी असणारं, म्हणजे ज्याची खोली आपण मोजू शकत नाही, अशी ह्या राशींच्या खोली आपण कधीही मोजू शकत नाही. या राशींमध्ये निसर्ग कुंडलीमध्ये या राशींना आठवं स्थान दिलेलं आहे, म्हणजे अष्टम स्थानावरती आधिपत्य असणारी राशी कुठली असेल ती राशी म्हणजे वृश्चिक राशी. त्यामुळे वृश्चिक राशीकडे अतिदुःख, निकृष्टपणा किंवा अत्यंत वादविवादीपणा किंवा सगळ्यात जास्त अविचारी म्हणजे सतत विचार न करणारी किंवा इतरांबद्दल जास्त प्रेमाने विचार न करणारी राशी कुठली असेल तर ती राशी पाहायला गेलं तर वृश्चिक राशी आहे. त्यामुळे वृश्चिक राशीमध्ये दंश मारण्याचं म्हणजे आपण जर पाहायला गेलं तर वृश्चिक राशीचा तो सिम्बॉल आहे, तो सिम्बॉल म्हणजे विंचू. विंचू अनेक वेळेला पाहायला गेलं तर तो दंश मारून इतरांना इजा पोहोचवतो. परंतु कधी ज्यावेळेस विंचू हा आपण जर विंचूला पाहायला गेलं किंवा विंचूला आपण शिवलोत किंवा विंचूला आपण जर छेडायला गेलोत त्याच वेळेस तो आपल्याला त्रास देतो. इतरत्र तो आपल्याला कधीही त्रास देत नाही. विंचू जो आहे तो विंचू पाहायला गेला तर तो सगळ्यात जास्त एकांतवास म्हणजे सगळ्यात जास्त तो एकटा राहायला त्याला सगळ्यात जास्त आवडतं. त्याचप्रमाणे या राशींना एकटेपणा जास्त असतो. एकटेपणाचे विचार, स्वतःचं स्वार्थी विचार या राशींमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळू शकतो. या राशींचे लोक अत्यंत गुप्त असतात. या राशींच्या लोकांमध्ये सगळ्यात जास्त गुप्त हेर किंवा गुप्त विचार किंवा स्वतःचे विचार असो, इतरांचे विचार असतील किंवा इतरांचे कुठले चांगले विचार वाईट विचार जर असतील तर या राशींच्या मनामध्ये सगळ्यात जास्त पोटामध्ये आपण जसं म्हणतो की तुझ्या पोटामध्ये काही राहत नाही, तर वृश्चिक राशींच्या पोटामध्ये सगळ्यात जास्त विचार असतात. या राशींच्या लोक सगळ्यात जास्त पाहायला गेलं तर सगळ्यात जास्त गुप्त असणाऱ्या राशी कुठल्या असेल तर ती राशी म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीमध्ये हा एक आपल्याला गुण पाहायला मिळतो. त्यामुळे या राशींमध्ये जर पाहायला गेलं तर या राशींना जास्त शारीरिक सुखासाठी हपापलेल्या असतात. या लोकांना शारीरिक सुख जास्त हवं असतं, परंतु शारीरिक सुख जरी हवं असेल, हपापलं जरी असेल तर या लोकांना ते सुख लवकर मिळताना आपल्याला पाहायला मिळू शकत नाही, या लोकांना पाहायला मिळत नाही. त्यामुळं वृश्चिक राशीबद्दल अनेक चांगले विचार, अनेक वाईट विचारसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या राशींकडे एक ठाम विचार करण्याची निर्णय क्षमता किंवा अत्यंत कठीण निर्णय असतील तर या राशींच्या लोकांकडे ती निर्णय क्षमता जास्त पाहताना आपल्याला मिळू शकते. या राशींमध्ये निर्णय क्षमतेची कुठलीही कमतरता नसते. त्यामुळं सगळ्यात जास्त ठामपणे आणि एकांतपणे विचार करणारी राशी कुठली असेल तर ती राशी म्हणजे वृश्चिक राशी. अनेक वेळा आपण पाहायला मिळतं की वृश्चिक राशीकडे जेवढे चांगले गुण आहेत तेवढेच वाईटही गुण आहेत. जर आपण म्हणतो की विंचूला जर आपण शिवायला गेलो किंवा विंचूला जर आपण खेटायला गेलो तर तो आपल्याला नांगीने इजा पोहोचवतो. तसंच या राशींबद्दल सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. या राशींच्या लोकांना सगळ्यात जास्त एकटं राहायला आवडतं. त्यामुळे या राशींमध्ये हा एक गुण आपल्याला चांगला पाहायला मिळतो किंवा हा एक वाईटही गुण ठरू शकतो किंवा चांगलाही गुण ठरू शकतो. कारण की या राशी एकटेपणामुळे जास्त या राशींना मित्र नसतात. या राशींमध्ये प्रेमसंबंध जरी असेल तर या राशींचे प्रेमसंबंध जास्त काळ टिकण्याची कमतरता या राशीमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तर या राशींनी स्वतःच्या गुणाबद्दल किंवा स्वतःच्या स्वभावामध्ये चेंजेस करण्यासाठी किंवा स्वतःची उन्नती करण्यासाठी कोणाची उपासना करावी तर या राशींच्या लोकांनी सगळ्यात जास्त गणपतीची उपासना करावी. गणपतीची उपासना म्हणजे काय की गणपतीच्या नाममंत्राचा जप करत राहणे किंवा दर मंगळवारी गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करणे, गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करणे. यामुळे काय होऊ शकतं की आपल्या आध्यात्मिक गोष्टीकडे कल जाऊन जे आपली अविचार गोष्टी आहेत त्या विचारापासून कुठेतरी आपल्याला दूर होताना पाहायला मिळू शकतात आणि आपल्याला या गणपतीच्या उपासनेमुळे नक्कीच फायदा होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर या राशींचा हा आपण स्वभाव या ठिकाणी पाहिला आहे. तुम्हाला जर हा स्वभाव आवडला असेल किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता या राशींचे लोक कुठले काम करू शकतात? या राशींचे लोक सगळ्यात जास्त पाहायला मिळाले पोलीसकर्मी असतील किंवा सैनिक असतील, सगळ्यात जास्त गुप्तहेर असतील तर या राशींमध्ये हे गुण किंवा हे व्यावसायिक गुणधर्म आपल्याला पाहायला मिळू शकतात. ज्या ठिकाणी काय म्हणू शकतात मद्य विक्री असेल किंवा दारूची विक्री किंवा जिथे तेल किंवा जिथे रासायनिक कामं असतील त्या रासायनिक कामामध्ये या राशींचे लोक सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळू शकतात. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.